ज्या भारत मातेच्या कुशीत आपणा सर्वांचा जन्म झाला त्या पवित्र भारत मातेला प्रथमतः वंदन करते. या समाजाच्या उत्थानासाठी, हा समाज घडावा, हा समाज सुधारावा यासाठी ज्या ज्या महापुरुषांनी आपला देह चंदनापरी झिजवला त्या सर्व महापुरुषांना, महान मातांना, संत महंतांना अगदी आदरपूर्वक वंदन करते. आणि आज या ठिकाणी नांदेड मेडिकल फाउंडेशन यांच्या वतीने दोन हजार सव्वीसचा जो सेवा पुरस्कार वितरण सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे आणि या सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय doctor P G Joshi Patodekar sir, त्याचबरोबर खास पुण्याहून आलेले आदरणीय डॉक्टर पद्माकरराव पंडित सर, त्याचबरोबर या कार्यक्रमाचं आयोजन नियोजन करणारी सर्व नांदेड मेडिकल फाउंडेशनची टीम, ज्यामध्ये मी आवर्जून उल्लेख करेन doctor Sushant Chaudhari sir, doctor Umesh Bhalerao sir, doctor Savita Bhalerao madam आणि त्यांची पूर्ण टीम यांचे खरोखरच मी सुरुवातीला अगदी धन्यवाद व्यक्त करेन की या सेवा पुरस्कारासाठी तुम्ही माझी निवड केली, त्याबद्दल खरोखरच पुनश्च एकदा खूप धन्यवाद. आणि हे सर्व कार्य करत असताना आणि हा सर्व कौतुक सोहळा आमच्यासाठी आयोजित करत असतानाच या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे या ठिकाणी व्यासपीठावर विराजमान असणारे माझे पती, ज्यांच्याशिवाय खरं तर हे अपूर्ण आयुष्य पूर्ण झालं माझं, असे माझे पती साथ फाउंडेशनचे अध्यक्ष धनराज कदम सर आणि ज्यांच्या ज्यांचं मार्गदर्शन मला नेहमीच हिंगोलीमध्ये असतं असे आम्हाला पितृतुल्य असणारे आदरणीय पाईकराव सर, आपुलकी परिवार नांदेड यांच्या कडून यांची पूर्ण टीम आणि या ठिकाणी आपल्या आईचा कौतुक सोहळा पाहण्यासाठी माझ्यासोबत आलेली माझी चिमुकले आणि माझ्या सर्व बंधू भगिनींनो, हा पुरस्कार खऱ्या अर्थानं मी माझे पती धनराज कदम सर, माझे सर्व चिमुकले आणि सेवा सदन परिवाराशी निगडीत असलेल्या प्रत्येकाला हा पुरस्कार मी समर्पित करते. कुठेतरी वयाच्या अठराव्या महिन्यामध्ये दोन्ही पाय पोलिओनं गेले आणि एका सामान्य शेतकरी कुटुंबात माझा जन्म झालेला, परंतु तरीही एका शेतकरी बापाला वाटलं की मला पहिली मुलगी झाली पाहिजे. ज्यांचं स्वप्न होतं बघा कसं त्यावेळेला, म्हणजे एकोणीसशे ब्याऐंशीचा माझा जन्म आहे, पण माझ्या वडिलांनी लग्नाच्या अगोदर एक स्वप्न माझ्यासाठी पाहिलं होतं, मला एक मुलगी झाली पाहिजे, तिचं नाव मला मीरा ठेवायचंय आणि मला तिला शिक्षिका करायचंय, असं माझ्या त्या बापाचं स्वप्न पूर्ण खऱ्या अर्थानं होतच होतं. परंतु वयाच्या अठराव्या महिन्यात माझ्या दोन्ही पायाला पोलिओ झाला, पण तरीही माझ्या आईनं आणि बाबांनी मला खूप चांगल्या पद्धतीचं शिक्षण दिलं. एक अपंग लेकरू पदरात पडल्यानंतर त्याच्या काय वेदना असतात हे त्या आईवडिलांचं काळीजच ते त्या काळीजच जाणं, कारण एखाद्या लेकराला आयुष्यात उभं करणं किती कठीण असतं आणि हे खऱ्या खरोखरच त्यांनी हे खरं तर शिवधनुष्य म्हणेल मी, ते पेललं, मला समाजासाठी उभं केलं. आणि वडिलांनी एक मंत्र दिला होता, बाळा आयुष्य तेव्हा सुंदर होईल जेव्हा तू इतरांच्या काहीतरी कामी पडशील. तुझी ओंजळ भरल्यानंतर ती सांडायच्या अगोदर तू जर वाटायला शिकशील तर तुझं आयुष्य सुंदर होईल. हा साधा मंत्र माझ्या वडिलांनी मला दिला होता. पण दुर्दैव असं की नोकरी लागल्यानंतर एका वर्षात माझे वडील गेले आणि मग आपण एवढे मोठे झालो तरी आपल्याला वडिलांची अजून गरज आहे. ती पोकळी कुणीच भरून काढू शकत नाही आपल्या आयुष्यातली वडिलांची. तर जी लेकरं खूप लहानपणी वडिलांच्या मायेला पोरकी होतात, आई वडिलांच्या मायेला पोरकी होतात, त्यांचं जीवन कसं असेल? कौतुकाची थाप त्यांच्या पाठीवर देणारं जर कोणी नसेल तर त्यांचं आयुष्य कितीच खरंच उद्ध्वस्त झाल्यासारखं असेल, असा विचार मनात आला आणि काहीतरी करावं या लेकरांचे बाप वाचवण्यासाठी मी खेडोपाड्यात जाऊन अगोदर शेतकऱ्यांनी आत्महत्या करू नये यासाठी समुपदेशनाचं छोटं काम सुरू केलं होतं. आणि मला वाटायचं की ही जे दिव्यांगत्व आहे यालाच आपण प्रेरणा बनवावी आणि आपल्या शब्दांनी काही सामर्थ्य देता येतं का हे पाहावं. वर्षातून आपण एक जरी आत्महत्या रोखू शकलो तरी आपल्या जीवनाचं सार्थक झालं असं म्हणून हे छोटंसं कार्य करत असतानाच मला वाटलं की नुसतं बोलून फायदा नाही, काहीतरी ठोस पावलं आपण उचलली पाहिजेत. आणि म्हणून मग धनराज कदम सरांशी विवाह झाल्यानंतर पाच मुलांना शिक्षणासाठी दत्तक घेऊन हा प्रवास सुरू केला आणि दोन हजार एकोणीस पर्यंत आमच्याकडे पंचवीस मुलं शिक्षणासाठी दत्तक झाली. मग त्यांचा खर्च कसा करायचा? जी मुलं शहर ग्रामीण भागातली जी मुलं शहरामध्ये शिकायला जातात त्यांची ट्युशन फीस असेल, त्यांच्या कॉलेजची फीस असेल, रूम भाडं असेल, मेसची काही त्यांची त्यांची रक्कम असेल, तर हे लोकसहभागातून आणि आपण स्वतः असं त्या मुलांचा खर्च उचलण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो. त्यामध्ये अनेक लेकरांना धाडस मिळालं आणि म्हणून मग दोन हजार एकोणीसला आम्ही दोघांनी ठरवलं की आता हे एवढंसंच काम पुरेसं नाही, तर कुठेतरी माझ्या स्वतःच्या लेकरासारखं जेव्हा या लेकरांना मी सांभाळेल तेव्हा मला पाहिजे तसं या लेकरांना मी घडवू शकते. आणि म्हणून दोन हजार एकोणीसच्या जून महिन्यामध्ये सेवा सदन नावाच्या वसतिगृहाची उभारणी या हिंगोलीमध्ये आदर्श कॉलेजच्या जवळ आम्ही केली आणि चाळीस मुलांना घेऊन तो प्रवास आम्ही सुरू केला. थोडंसं धाडसाचं काम होतं, कारण साधी जिल्हा परिषदला शिक्षिका मी, एवढा खर्च कसा पेलणार? परंतु कुठलंही चांगलं काम करत असताना हा निसर्ग जो आजूबाजूला असतो तो आपले विचार ऐकत असतो आणि तो कुठेतरी सकारात्मक एक आपल्याला शक्ती देत असतो. आणि या शक्तीवर माझा नेहमी विश्वास आहे की आपण जर काळजाच्या अगदी म्हणजे तळापासून जर आपण एखादी गोष्ट प्रामाणिकपणे जर समाजापुढे समाजहिताची मांडत असू तर या विचाराला निसर्ग साथ देत असतो यावर माझा गाढा विश्वास आहे. आणि म्हणून हे धाडसाचं पाऊल टाकलं आणि या ठिकाणी एक किरायानं बिल्डिंग घेऊन हे वसतिगृह सुरू केलं. आता हे वसतिगृह हे नुसतं सुरू करून उपयोग नव्हता, कारण जी चिमणी पाखरं आई वडिलांच्या मायेला पोरकी झालेली आहेत ती लेकरं तिथं टिकून राहणं आणि आमच्यामध्ये एक वेगळा जिव्हाळ्याचा धागा निर्माण होणं हे फार महत्त्वाचं होतं. म्हणून माझ्या या सगळ्या लेकरांना ते त्यांचं घर वाटावं, त्यांचंच घर वाटलं पाहिजे, हक्काचं घर वाटलं पाहिजे, त्यांना कुठली भीती त्या घरामध्ये वाटली नाही पाहिजे, यासाठी मला एक आई होणं महत्त्वाचं होतं. म्हणून त्या दिवशीपासून आम्ही निर्णय घेतला की इथून पुढचं जे काही आयुष्य असेल, आम्हाला माहीत नाही किती आयुष्य आहे, जे काही आयुष्य असेल ते या लेकरांना घडवण्यातच घालायचं, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत हेच काम करायचं. आणि धनराज सरांनी आणि आम्ही ठरवलं की आता आपण एकदा घराच्या बाहेर पाऊल टाकलेलं आहे तर पुन्हा स्वतःच्या घरात राहायला जायचं नाही. जो काही इथून पुढचा प्रवास असेल आयुष्याचा तो या लेकरांना घडवण्यात, त्यांना उभं करण्यात घालवायचा असं ठरवलं. दोघांनीही तशी शपथ घेतली आणि घराच्या बाहेर आम्ही पडलो आणि तेव्हापासूनचा हा प्रवास सुरू आहे. अनेक लेकरं इथं येतात, शिकतात, त्यांना मायेची ऊब मिळते, परंतु मला वाटतं की समाजातल्या ज्या या लेकरांकडं समाजानं केविलवाण्या नजरेनं न पाहता ही सुद्धा लेकरं हुशार आहेत, ही सुद्धा काहीतरी करून दाखवू शकतात आणि यांच्यामध्ये सुद्धा एक धमक आहे. अशा अशा स्वाभिमानाच्या नजरेनं समाजानं या लेकरांकडे पाहावं यासाठीचा माझा अट्टहास असतो. आणि म्हणून लेकरांना मी सांगत असते की बाळांनो, घाबरायचं नाही, तुमच्या पाठीशी कायम सेवा सदनची सावली अविरत राहणारी आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही घाबरायचं नाही. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टी, अगदी कसं बोलायचं इथपासून स्वयंपाक कसा करायचा इथपर्यंत आणि बाहेर गेल्यानंतर तुम्ही कसं वावरायचं इथपर्यंतचा हा विचार आम्ही सेवा सदनमध्ये देत असतो. मला खात्री माझ्या बहीण भावांनो की माझं लेकरू समाजामध्ये एक चांगला नागरिक बनूनच ते राहील. माझ्या एकाही लेकरापासून समाजाला धोका कधीच निर्माण होणार नाही, एवढा विश्वास या आईला आहे. आणि म्हणून सेवा सदन हा नुसता एक वसतिगृह नसून तो एक विचार व्हायला पाहिजे. आपण, आपण या जगातून निघून गेल्यानंतर, आम्हाला माहीत नाही किती आयुष्य आहे, परंतु आम्ही या जगातून निघून गेल्यानंतर समाजानं विचार त्या ठिकाणी करावा लागेल की एक दोन पायानं अधू असलेली व्यक्ती, जिला अर्ध शरीर नाही, अशी व्यक्ती जर समाजासाठी धडपडत असेल तर आपण काहीतरी करू शकतो. हा फक्त विचार मागे राहावा हा या पाठीमागचा उद्देश आहे. ज्या शेतकऱ्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो तो शेतकरी वेगवेगळ्या कारणाने आत्महत्या करतो. कुठेतरी आपण इथं बसलेली मंडळी ही शेतीशी निगडीत आहे, आपल्यात कुणीतरी शेती केलेली आहे किंवा आपलं त्या मातीशी नातं आहे. या मातीच्या नात्यातून थोडंसं त्या तिच्या उपकारातून थोडंसं उतराई होतं येतं का, यासाठीचा हा सगळा अट्टहास आहे. माझ्या बहीण भावांनो, आपण बघत असतो की आपलं जीवन कधी सुखी होईल किंवा आपल्याला समाधान नावाची जी गोष्ट आहे ती कधी मिळेल बरं? तर आपल्याला ही समाधान नावाची गोष्ट आपल्या घरात असलेल्या भौतिक सुविधा किंवा समाजातून मिळणाऱ्या भौतिक सुविधा यावर हे समाधान आपण मोजू शकत नाही. कारण ह्या अपेक्षा आपल्या कधीच संपत नाही, कधीच संपत नाही. बघा तुम्ही, एक आपली अपेक्षा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला दुसरी अपेक्षा आपल्या पुढे लगेच ठाण मांडून उभी असते की अरे मला कधी पूर्ण करणार आहेस. त्यामुळे आपण जे चिरंतन समाधान नावाची गोष्ट आहे ही आपल्याला आयुष्यामध्ये कधी मिळेल याची शाश्वतीच नाही आहे. आणि मग एक दिवस आपल्याला जगाचा निरोप घेऊन जावं लागतं. एका व्यक्तीने एक छोटंसं उदाहरण सांगते. एका व्यक्तीने एक मोठं घर बांधलं आणि खूप कष्टातून त्यानं घर बांधलं आणि आपल्याकडे आपण वास्तुशांती करतो घर बांधल्यानंतर. आणि मग त्यानं वास्तुशांतीसाठी सर्व नातेवाईकाला, मित्रपरिवाराला सगळ्यांना बोलवलं. प्रत्येकाला तो व्यक्ती दाखवत होता की बघा घर कसं झालंय, बघा ही फरशी आहे ना मी अमुक एका ठिकाणाहून आणलेली आहे, बघा हे जे नळ आणलेले आहेत ना ते अमुक एका ठिकाणाहून आणलेले आहेत, हा कलर आहे ना तो इथून मी आणलेला आहे. किती कौतुक त्या घराचं, किती कौतुक. परंतु कसं असतं, कुणाला आजकाल कौतुक पण दुसऱ्यांचं बघवत नाही, हे की नाही. मग त्याच्यामधलीच एक व्यक्ती येते आणि म्हणते, अरे मित्रा तुझं सगळं चांगलं आहे, पण एक याच्यामध्ये चूक आहे. काय झालं? अरे जरा किचनची दिशा मला थोडीशी चुकल्यासारखी वाटते. झालं, सगळ्या आनंदावर पाणी फिरलं. काय उपयोग, एवढा मोठा खर्च केला, एवढं मोठं घर बांधलं आणि कुणीतरी म्हणतोय की तुझ्या किचनची दिशा चुकली, पाण्यात गेलं सगळं, निराश झाला. आणि मग कुणाचं मार्गदर्शन घ्यावं, गुरूंकडे गेला आणि गुरूंना सांग बोलवलं आणि काय करावं आता, काय करावं गुरुजी, आता माझ्या किचनची दिशा चुकली आहे, मला खूप वाईट वाटतंय, काय करू मी? तेव्हा गुरुजी म्हणाले की चल मला तुझं आधी पहिलं घर दाखव. आणि ते घर पाहता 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 अरे म्हणजे छान झालंय की घर. आणि वर गेले आणि वर मुलांच्या अभ्यासाच्या खोलीमध्ये एक जगाचा नकाशा लावलेला होता मुलांच्या अभ्यासासाठी. आणि त्या नकाशाकडं गुरुजींचं लक्ष गेलं आणि ते म्हणाले की बरं जाऊ दे, मला या ठिकाणी ह्या नकाशावर तुझं राज्य कोणतं आहे मला सांगशील का? या जगाच्या नकाशात तुझं राज्य कुठलं कुठे आहे सांगशील का? आता जगाच्या नकाशात राज्य कुठं असेल बरं? आ कुठं असेल? कुठेतरी हे बघ गुरुजी इथं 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 असेल बाबा, अंदाजे त्यानं सांगितलं. बरं जाऊ दे म्हटले, या राज्यामध्ये तुझा जिल्हा कुठे असेल जरा सांगतोस का? काय विचारताय गुरुजी, असेल इथे बघा, इथे कुठेतरी असेल. बरं तुझा तालुका, तो कसा दिसणार एवढ्या मोठ्या जगाच्या नकाशावर, इथे कुठेतरी असेल. बरं आता तुझं गाव, गाव कुठे असेल बाबा, इथेच कुठेतरी, हे बघा इथं, असं त्यानं सांगितलं. बरं जाऊ दे म्हणले, आता गाव झालं, आता तुझं घर मला नकाशावर दाखव. आणि तो दाखवायला गेला, कुठे सापडतं एवढ्या मोठ्या जगाच्या नकाशामध्ये घर कुठे सापडणार? म्हणला गुरुजी अंदाज.
बांधतो आणि बघा इथं कुठेतरी उगी एवढे एवढ्याशा ह्याच्यामध्ये माझं घर तुम्हाला मला दाखवता येईल, नाहीतर दाखवताही येऊ शकत नाही. मग म्हणले जगाच्या नकाशावर तुझं हे घर कुठेच दाखवू शकत नाहीस, अशा घरामध्ये हे असं झालं तसं झालं याचा विचार करून दुःखी का होतोस? अरे असं काहीतरी काम कर जे जगाच्या नकाशावर कोरलं जाईल, जगाच्या नकाशावर कोरलं जाईल असं काम कर. घर, गाडी, बंगला या ज्या गोष्टी आहेत त्या क्षणभंगूर आहेत, आयुष्यात येतीलही आणि जातीलही, पण असं काहीतरी काम कर जेणेकरून तुझं जगाच्या नकाशावर कोरलं जाईल. जसं या संत महंतांनी केलं, जसं या महापुरुषांनी केलं. चंद्र सूर्य असे तोपर्यंत त्यांचं नाव कोणीही पुसून टाक टाकणार नाही, असं काहीतरी कर. मग हे असं काय करू शकशील, तर इथून पुढचं जे तुझं आयुष्य राहिलेलं आहे ते काहीतरी समाजाच्या भल्यासाठी त्याचा उपयोग कर. आणि बघ, हे घर बांध बांधल्यानंतर तुला जेवढा आनंद झाला नाही ना, तेवढा आनंद तुला तेव्हा होईल जेव्हा तू कोणाच्या तरी मदतीला धावून जाशील. आणि म्हणून मला मलाही वाटतं की आपलं आयुष्य जे काही राहिलेलं आहे, या जगाचा निरोप आपल्याला एक दिवस घ्याय घेऊन जायचा आहे. कालचंच उदाहरण आपण पाहिलेलं आहे दादांचं, म्हणजे हे क्षणभंगूर आहे. मग आपण गेल्यानंतर म्हणतो miss you, miss you, miss you. आहे तोपर्यंत विथ you म्हणूया ना, आहे तोपर्यंत एकमेकांना विथ you म्हणूया, गेल्यानंतर मिस you म्हणण्यापेक्षा, नाही का? अहो या ठिकाणी या पृथ्वी तलावर देव येऊन गेलेले आहेत, देव येऊन गेलेले आहेत, लोक नंतर विसरले, हो की नाही? आणि म्हणून मला वाटतं की या जगाचा निरोप घेऊन जाताना कसं जगावं बरं, आपण जगत असताना कसं जगावं, एका दोन ओळींमध्ये मी सांगते. असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे ये आता बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही, करून जावे असेही काही, दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवट देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, जर तो काळ आपल्याला न्यायला आलाय तर त्या काळाला वाटलं पाहिजे नाही या व्यक्तीची इथं गरज आहे काही दिवस. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये मनुष्याला द्यावे उत्तर. आणि हे असं उत्तर देत देत आपल्याला आयुष्य जगता आलं पाहिजे. आपले दुःख आपल्याला खूप मोठी वाटतात, आपले दुःख आपल्याला खूप मोठं वाटतं. काही संकट आलं तरी आपल्याला वाटतं की अरे माझ्याच नशिबी हे का, माझ्याच नशिबी हे का. परंतु ती सगळी दुःख एका बाजूला सारून जी समाजहितासाठी उभी राहतात ती खरी माणसं असतात, ती खरी देवदूत असतात असं मी म्हणेल. आणि या ठिकाणी एक नाव जे या समाजासाठी काहीतरी करण्यासाठी धडपडतंय त्यांचं नाव मी मुद्दाम मागे ठेवलं, असे माझे बंधू. आता तुम्ही म्हणाल बंधू कसे झाले, कारण आम्ही दोघं लातूरचेच आहेत. आता इथं आल्यानंतर मला कळालं माझे आदरणीय बंधू डॉक्टर नितीनजी जोशी सर ज्यांना हा सेवारत्न पुरस्कार त्यांना सुद्धा मिळाला, त्यांचं कौतुक करण्यासारखं काम आहे. म्हणजे एक एक जेव्हा ते काम त्यांचं सांगत होते, ती डॉक्युमेंटरी आम्ही पाहत होतो, त्यावेळी अगदी अंगावर शहारा येत होता की एक माणूस ठरवल्यानंतर काय नाही करू शकत, फक्त इथं इथं इथून जागृत झाला पाहिजे. आपण सगळे जिवंत आहोत पण खऱ्या अर्थाने आहोत का याचा विचार करायला पाहिजे. जी समाजातली वेदना आपल्याला झोपू देत नाही, झोपू देत नाही आणि ती वेदना वेदनेचा धागा पकडून जे व्यक्ती या समाजहितासाठी काहीतरी करण्यासाठी धडपडत असते, भरपूर त्याच्यामध्ये अडचणी येत असतात, पण तरी सुद्धा काहीतरी करावं, आपलं जीवनमान आहे तोपर्यंत काहीतरी करावं असं ज्याला वाटत असतं ती खरंच संवेदनशील माणसं ही खरी जिवंत आहेत असं आपण म्हणूया. नाहीतर आजकाल तुम्ही पाहता की अनेक वेदनांचे व्हिडिओ काढण्यामध्ये लोक वेळ घालवतात, परंतु ती वेदना शमवण्यासाठी मात्र प्रयत्न करत नाहीत. कोरोनासारखा भयंकर काळ, या ठिकाणी बरीच जास्तीत जास्त डॉक्टर मंडळी आहे म्हणून मी या गोष्टीचा मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करते की माझे सर्व आदरणीय डॉक्टरचे बंधू भगिनी आहेत, खरंच तुम्ही देव आहात, खरंच देव आहात. कारण प्रत्येक ठिकाणी देवाला पोचता येत नाही, म्हणूनच त्यांनी ही डॉक्टरची ही सेवा आहे ना ही निर्माण केली असावी. कारण बघा, कोरोनाच्या काळामध्ये सगळं बंद, पण रस्त्यावर त्या ठिकाणी पोलीस आणि दवाखान्यामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर एका विठ्ठलासारखं त्या रुग्णांसाठी राबत होते. म्हणून आपण जोरदार टाळ्या वाजवूया आपल्या सगळ्या डॉक्टर मंडळींसाठी. आणि तुम्ही तुमचं हॉस्पिटल, क्लिनिक जे काही असेल ते जेव्हा चालवताना ते एक मंदिर म्हणून चालवता. एक वेदना घेऊन तुमच्याकडे कोणीतरी येतं आणि त्याला हसत हसत तुम्हाला माघारी पाठवायचं असतं. ही सेवा रोज तुम्ही करत आहात, रोज अगदी नित्य नियमाने तुमची सेवा, रोज तुम्ही परमेश्वराजवळ हात जोडत असाल की माझ्या हातून या रुग्णांची सेवा घडू दे, सेवा घडू दे. रोजची सेवा तुमची आहे आणि तुमच्या या सेवेला मी वंदन करते. आणि ही सेवा करत करत आमच्यासारखं समाजामध्ये जर कोणी थोडंसं काम करत असेल तर त्यांच्या पाठीवर पुन्हा शाबासकीची थाप देण्याचं, कौतुकाची थाप देण्याचं एक पवित्र कार्य तुम्ही करत आहात. कारण आजकाल कोणी कोणाला चांगलं म्हणायला तयार नाही, कोणीच कोणावर शाबासकीची कौतुकाची थाप मारायला तयार नाही. एवढे मोठे स्वराज्य निर्माण केलं ज्या जिजाऊंनी आणि ज्या शिवरायांनी, त्यांनी कौतुकाची थाप दिली होती मावळ्यांच्या पाठीवर. आणि म्हणून तर पैसे दिल्याशिवाय काही दिल्याशिवाय हे स्वराज्य निर्माण होऊ शकलं आणि त्या स्वराज्यातली आपण सगळी माणसं आहोत, म्हणून कौतुकाची थाप फार महत्त्वाची असते. आज या पुरस्काराच्या रूपाने सुद्धा आम्हाला सेवा सदनला एक कौतुकाची थाप मिळाली आहे आणि आता आमची जबाबदारी वाढलेली आहे. माझ्या बहीण भावांनो, रोजची एक वेदना घेऊन मी जगत आहे. ज्या लेकरांच्या डोक्यावरून आईवडिलांचं छत्र हरवलेलं आहे, लक्षात घ्या, त्या लेकरांची वेदना एवढी भयानक आहे. कारण समाज कुठल्या दृष्टीनं त्यांच्याकडे पाहतो हे मला अजूनही कळत नाही. आज एखादं लेकरू यश मिळवून आलं तर त्याच्या पाठीवरून कौतुकाची थाप मारणारं कुणी नाहीये. अहो, जेवढा आईवडिलांना आनंद होतो तेवढा होत असतो का कोणाला? आणि म्हणूनच या लेकरांची माय व्हावं यासाठी मी थोडासा विचार केला आणि खरंच मी आता विसरून गेले की ती लेकरं कुणाच्या तरी दुसऱ्या आईच्या कुशीत जन्माला आली आहे. मला आता ती माझी लेकरं, माझ्या जीवनाचा विषय एकच आहे, माझी लेकरं. बस त्यांना घडवायचं आणि ते घडतायत घडतायत, त्यांना सगळ्या गोष्टींची जाणीव आहे. आज या ठिकाणी तुमच्या समोर माझी जी मुलं आलेली आहेत ते तिघं जण इंजिनियर आहेत, इंजिनिअरिंग करतायत. एक जण तुम्हाला काही दिवसात I S officer झालेला दिसेल या ठिकाणी, अविनाश. अविनाश तू उठून उभा राहा. हा जो अविनाश आहे तो तुमच्या नांदेडमध्येच तो युपीएससीची तयारी करत आहे. काहीच वर्षामध्ये माझं हे लेकरू तुम्हाला I S झालेलं दिसेल. आणि या ठिकाणी माझे चिमुकले आलेले आहेत, त्यांचं सुद्धा तुम्ही माझ्या माघारी त्यांना त्यांचं स्वप्न विचारा, त्यांचं स्वप्न तयार आहे. मग हे ह्या लेकरांना हे त्यांचं स्वप्न, हक्काचं स्वप्न त्यांना देण्यासाठी काय जे वाटेल ते आपण करूया. सर्व जाती धर्माची लेकरं एकत्र एका घरामध्ये असावीत असं माझं स्वप्न होतं आणि म्हणून या सेवा सदनची निर्मिती केली. काही शासनाचे प्रस्तावही असतात, परंतु विशिष्ट कॅटेगरीची त्या ठिकाणी मुलं लागतात. पण मी म्हणलं नाही, शासनाचं अनुदान मिळो किंवा न मिळो, सर्व जाती धर्माची लेकरं त्या माझ्या घरामध्ये राहतील, म्हणजेच मी देवच माझ्या घरात आणून ठेवलेलं आहे असं कुठेतरी माझ्या मनामध्ये भावना निर्माण होते. आपण भगवान श्रीकृष्णांचं नाव घेतो, भगवान श्रीकृष्ण सुद्धा यशोदेने त्यांना वाढवलं, किती प्रेम दिलं. आपणच जन्म दिलेल्या लेकरासारखं ह्या यशोदेनं श्रीकृष्णांना प्रेम दिलं, ही आपली संस्कृती आहे. आणि त्याच यशोदेच्या पदराचा आशीर्वाद घेऊन हे छोटंसं काम या ठिकाणी करत आहे. आत्ताच माझ्या या ठिकाणी भगिनी आहेत. आता आपण संक्रांतीचा सण सगळ्यांनी छान धुमधडाक्यामध्ये साजरा केला, पण याच सणामध्ये एक गट मात्र समाजातला बाजूला राहतो, ज्यांच्या ज्या महिलांच्या डोक्यावरून पतीचं छत्र हरवलेलं आहे त्या महिला मात्र या सणापासून दूर ठेवल्या जातात. आणि मग मागच्या तेरा चौदा वर्षापासून मी त्या महिलांसाठी पण काम करते की त्यांच्यासाठी एक तिळगुळ समारंभ नावाचा एक कार्यक्रम मी आयोजित करत असते की ज्याच्यामध्ये हे बघा, केवळ कपाळाला कुंकू लावणं हा इतका मर्यादित इतकाच मर्यादित तो विषय नाहीये, तर त्या महिलांनी स्वतःचा काही आमच्या त्या पती गेले याच्यामध्ये त्यांचा काहीही दोष नसताना त्या स्वतःला उगीच अपराधी समजतात या महिन्यामध्ये. म्हणून अशा महिलांना एकत्र करून त्यांना स्वत्वाची जाणीव.
करणं, तुम्ही काय करू शकता. आणि यावर्षी तर सर खूप छान त्यांनी निर्णय घेतला. प्रत्येक महिलेनं सर असं ठरवलं माझ्याकडे आलेल्या की आम्ही ताई या निसर्गाची जोपासना करू, निसर्गाची काळजी घेऊ, त्यासाठी आम्ही प्रत्येक जण शंभर शंभर झाडं लावू. मग प्रत्येकीनं वाटून घेतली झाडं. कुणी म्हणलं मी बेलाचं झाड लावते, कुणी म्हणलं मी वडाचं झाड लावते, कुणी म्हणलं मी पिंपळाचं. त्यांनी वाटून घेतली सगळी झाडं आणि त्यांनी तो वसा घेतला आणि त्यांनी दुसरा एक निर्णय घेतला की आम्ही तर उभे राहू, पण आमच्यासारख्या ज्या दोन इतर महिला आहेत त्यांना सुद्धा आम्ही उभं करू. ताई यावर्षी तुम्ही आमच्या रक्ताची तपासणी केली, आमचं हिमोग्लोबिन तपासलं, पण आज वचन आम्ही देतो पुढच्या वर्षी आम्ही रक्तदान करणार. डोळ्यात पाणी आलं बहीण भावांनो माझ्या. म्हणजे ही माणसं आपल्याला उभी करायची आहेत. आपल्या आजूबाजूला जी माणसं कोलमडलेली आहेत, थोडासा आत्मविश्वास ज्यांचा गमावलाय ना, आपण त्यांना उभं करूया, उभं करूया. एक दिवस हे सगळं सोडून जायचंय. अहो जगाचा विजेता, जगाला ज्यानं जिंकलं तो अलेक्झांडर म्हणला की माझे अंत्यविधी होताना माझे हात असे खुले खुले ठेवा म्हणला, दा बघू द्या म्हणला जगाला. इथून जाताना काहीच माणूस सोबत घेऊ शकत नाही. जगाचा जग जिंकलेला तो जगविजेता, तो म्हणतो की माझे हात असे उघडे ठेवा, इथून जाताना काहीच सोबत नेता येत नाही. म्हणून नेता काय येतं, नेता येतं. जे तुम्ही माणसं कमवलेली आहेत त्यांच्या डोळ्यातले दोन अश्रू आपल्यासोबत नक्की येतात आणि म्हणून त्यासाठी आपल्याला सगळ्यांना प्रयत्न करायचे. दिवाळी असो, कुठलाही सण आनंदाचा असो, या महिलांसोबत, या दिव्यांग महिलांसोबत असेल, या निराधार महिलांसोबत असेल, आम्ही साजरा करण्याचा प्रयत्न करतो. आणि यासाठी बळ कुठून मिळतं, तर हे बळ येतं समाजातून, या लेकरांच्या वेदनेतून. कुठेतरी आपण उभं राहिलं पाहिजे आणि आपला जेव्हा शेवटचा श्वास आपण घेतो तेव्हा वाटलं पाहिजे की ईश्वरा, तू दिलेलं जेवढं आयुष्य होतं ना, दुसऱ्याला कौतुक वाटू नाही तर न वाटो, पण मला स्वतःला त्या आयुष्याचं कौतुक वाटतंय, असं मी जगलोय, असे मी जगले आहे. आणि यासाठीचा हा सगळा प्रयत्न आहे. आणि म्हणून जाता जाता फक्त या दोन ओळीने या माझ्या मी बोलण्याची सांगता करते. एक ओळी तुम्ही सगळ्यांनीच ऐकल्या आहेत बघा. नेकी व्यर्थ नहीं जाती, हर लेखा जोखा रखते हैं, औरों को फूल दिए जिसने उसके भी हाथ महकते हैं. कहीं दीप मिले तो बाती बन, तू भी तो किसी का साथी बन, मन को मान सरोवर कर ले तो ही मोती पाएगा, पता नहीं किस रूप में आकर नारायण मिल जाएगा. याच वेदनेतून कुठेतरी आपल्याला ईश्वर भेटणार आहे. तुम्हा सर्वांचे पुनश्च एकदा धन्यवाद आणि नांदेड मेडिकल फाउंडेशनचे पुनश्च एकदा धन्यवाद व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मीराताई, तुमचं मनापासून धन्यवाद. विंदा करंदीकरांची एक कविता आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते, माकड छाप दंतमंजन, तोच चहा, तेच रंजन, तीच गाणी, तेच तराणे, तेच मूर्ख, तेच शहाणे, सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते तेच ते. ही आहे मध्यमवर्गीय लोकांची मानसिकता. या मानसिकतेला झापडं लावली आहेत. या झापडाच्या बाजूला थोड्याशा कक्षा रुंदावल्या आणि चौकटीबाहेर पडलो आणि दुसऱ्याच्या दुःखावर थोडीशी फुंकर घातली, आपला आनंद सर्वांसोबत थोडासा वाटला, शेअर केला आणि दुसऱ्याला सुद्धा चांगलं वाटावं यासाठी चाकोरी बाहेर जाऊन काही काम करण्याची धडपड केली, तो खरा आनंद. हा मेसेज या दोघांच्याही मनोगतातून आपल्यापर्यंत पोचलाय याची मला मनापासून खात्री वाटते. यासोबतच आपल्या आयुष्यात सुख मिळतं ते आनंद वाटण्यातून, त्यासोबत सोबतच कला, संगीत, नाट्य, साहित्य याचा सुद्धा नक्कीच अमूल्य वाटा आहे आणि हा सुद्धा आपल्याच संस्कृतीचा एक भाग आहे. याबद्दल मनोगत करण्यासाठी, त्यांचं मन विशद करण्यासाठी आज आपल्या.